नमस्कार, मी आहे दीपक मोरे. गुरु भारत न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता पाहूया स्पेशल बातमीपत्र. स्पेशल बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. आपल्यासोबत आहेत गुरुवर्य समीर दादा. आता पाहूया त्यांनी केलेले सोलापूर येथील श्री गुरु पादुका मठामध्ये अनमोल मार्गदर्शन.
सेवा, पंचोपचार सेवा करत असतो ना, तर तेव्हा आपल्याला महाराजांची अकरा माळी आणि एखादा अध्याय किंवा तीन अध्याय स्वामी महाराजांचा दिलेला असतो, चौदा पाठ दुर्गा सप्तशती किंवा ज्या काही सेवा दिलेल्या असतात. जर आपण पाहिलं तर बाकी सगळ्या सेवा होतात ना. म्हणजे चौदा पाठ अगदी मनोभावे करू आपण, अभिषेक मनोभावे करू, बाकीचे एखादे मंत्र सांगितले ना तेही मनोभावे करू, पण स्वामींचा अकरा माळी जप करायला किती त्रास होतो ना त्या व्यक्तीलाच माहिती असतं. आणि त्याच्यावरचा पर्याय मग काही लोक काय करतात, आपण एक माळ जप करू, आपण तीन माळी जप करू. काही लोक तर जप सुरू केल्यानंतर जांभळ्या येतात म्हणतात, त्रास होतो म्हणतात आणि तो जप बंद करून टाकतात. म्हणजे तुम्हाला एक गोष्ट लक्षात आली असेल, कोणत्याही सेवेपेक्षा स्वामींची सेवा ही खरंच अवघड आहे. आणि स्वामी महाराजांची सेवा केल्यानंतर जो त्रास होतो ना, याचं एकमेव कारण आहे की आपल्या घरामध्ये जे काही त्रास असतात, हा परब्रह्म स्वरूपी जो महामंत्र स्वामी महाराजांचा स्वयंसिद्ध मंत्र, कारण मंत्र हा सिद्ध असेल तरच काम करतो असं म्हणतात.
सर्वांना श्री स्वामी समर्थ. अ, मी समीर भास्करे, अ, गुरुपादुका मठ चनई इथून आज इथे सोलापूरमध्ये आलेलो आहे. प्रथमतः गुरुपादुका मठ हा जवळपास तीन वर्षापूर्वी अ, अंबेजोगाईमध्ये एक चनई गाव आहे, ज्या ठिकाणी महाराजांच्या दृष्टांतानुसार स्वामी महाराजांच्या तीन वर्षापूर्वी पादुका त्या ठिकाणी स्थापन झाल्या आणि त्यानंतर आमच्या तिथेच आम्हाला जागा मिळून आज तिथे गुरुपादुका मठाची स्थापना त्या ठिकाणी झालेली आहे. आणि स्वामी महाराजांचं जर महाराजांनी अवतार कार्य म्हणजे जर आपण अक्कलकोटमध्ये पाहिलं तर दुःखी पीडित जे माणसं आहेत त्या माणसांचं दुःख दूर करण्याचं काम महाराजांनी अक्कलकोटामध्ये केलं. आणि स्वामी महाराजांनी जेव्हा देह म्हणजे परत एकदा निर्गुण निराकार रूपात प्रवेश केला त्यावेळेस स्वामी महाराजांनी सांगितलं होतं की आम्ही परत एकदा हे कार्य म्हणजे जे दुःखी पीडित माणसाचं जो कोणी त्यांचं नामस्मरण किंवा त्यांची सेवा करेल ते कार्य आम्ही अखंडित पुढे करत राहू. आणि स्वामी महाराजांचं शेवटचं वाक्य होतं की हम गया नहीं जिंदा है. आणि त्याच पद्धतीने परत एकदा तो परब्रह्म परमेश्वर निर्गुण निराकार रूपात आजही कलियुगामध्ये त्यांचा चमत्कार ते दाखवत आहेत. पण खरं जर पाहिलं तर अध्यात्म हे चमत्कारिक नसून म्हणजे मानवी जीवनामध्ये आपण बघतो की वेगवेगळ्या समस्यांना माणसाला तोंड द्यावं लागतं, पण त्याच्यामध्ये प्रापंचिक खूप अडचणी आहेत ज्या प्रारब्धानुसार आपल्याला अडचणी आलेल्या असतात. पण आज कलियुगामध्ये माणूस चमत्काराकडे जास्त वळलेला आहे आणि अध्यात्म हे चमत्कार करण्यासाठी काही नाहीये, पण त्याच्यामध्ये ही स्वामी महाराजांची जी ऊर्जा आहे, कारण महाराजांनी एक शब्द दिला होता अक्कलकोटामध्ये, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. आणि हे महाराजांचं वाक्य कुठेतरी आपल्याला एक ऊर्जा देऊन जातं आणि वेगवेगळ्या समस्यांना जे तोंड देण्यासाठी जे सामर्थ्य लागतं ते आध्यात्मिक उपासनेतूनच आपल्याला मिळत असतं. आपण पहिल्या काळामध्ये, जुन्या काळामध्ये पाहिलं तर थोडंसं आपल्याला आत्महत्येचं प्रमाण, नैराश्याचं प्रमाण जे आज आपल्याला जास्त लोकांमध्ये दिसतं ते कुठेतरी कमी होतं, कारण त्या काळामध्ये माणसाला अध्यात्माची जोड होती. मग आज आपण युवा पिढीमध्ये सगळ्यात जास्त बघतो की देव ही संकल्पनाच ते मानायला तयार नाहीत. त्यामुळे लवकर म्हणजे त्यांच्याकडं जी एक ऊर्जा त्यांना स्टेबल करते, स्टेबल करण्यापेक्षा मनशांती ज्या ऊर्जेतून आपल्याला मिळत असते, म्हणजे लहानपणी आपल्याला आपले आईवडील शुभंकर होती किंवा मारुती स्तोत्र किंवा गणपती स्तोत्र, हे जे स्तोत्र आध्यात्मिक उपासना करायला सांगायचे, त्याच्यातनं एक मनशांती किंवा मानसिक स्टेबिलिटी माणसाला मिळायची. पण ती आज कुठंतरी देव नाही म्हणजे कुठंतरी त्या उपासना न करण्यामुळं आपल्याला जी अनस्टेबिलिटी मनाला आलेली आहे आणि त्याच्यातनं जे नैराश्याकडे पिढी चाललेली आहे ती कुठंतरी थांबवण्यासाठी परत एक वेगवेगळ्या ठिकाणी आपण करत आहोत. जवळपास आज पूर्ण महाराष्ट्रामध्ये एकवीस ठिकाणी हे स्वामी महाराजांचं कार्य.
त्यांचा मूळ अवतार हा निर्गुण निराकार होता. आपल्यासाठी ज्यावेळेस सगुण रूपात प्रगट झाले तो त्यांचा प्रगट दिवस. आणि परत एकदा त्यांनी काय केलं, निर्गुण निराकार रूप धारण केलं. ज्याला आकार उकार कसलाच नव्हता ना त्याला काय, तर असं निर्गुण निराकार ते परमेश्वर, त्यांना आई म्हणून सेवा करा.
असेच आध्यात्मिक नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक व शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. माहिती ऐकल्याबद्दल व सबस्क्राईब केल्याबद्दल पुन्हा एकदा आपले मनापासून आभार मानतो. गुरु भारत न्यूज, दीपक मोरे, आंबेजोगाई. धन्यवाद.